तर मंडळी, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभेची राजकीय परिस्थिती याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. बुलढाणा जिल्हा मासाहेब जिजाऊंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जगातले तिसऱ्या क्रमांकाचं खाऱ्या पाण्याचं सरोवरही बुलढाणा जिल्ह्यात आहे. संतांची भूमी म्हणूनही जिल्ह्याला तशी एक वेगळी ओळख आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये विधानसभेचे एकूण सात मतदारसंघ आहेत. बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव जामोद आणि मलकापूर यांचा समावेश आहे. दोन हजार चौदा मध्ये इथे काँग्रेसचे दोन, शिवसेनेचे दोन आणि भाजपचे तीन आमदार निवडून आले. जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बुलढाणा जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ क्रमांक बावीस आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार बुलढाणा मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुका आणि बुलढाणा तालुक्यातील पाडळी, बुलढाणा ग्रामीण ही महसूल मंडळे आणि बुलढाणा नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. बुलढाणा हा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेना पक्षाचे संजय गायकवाड हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. बुलढाणा तालुका आणि मोताळा तालुका मिळून बुलढाणा विधानसभा मतदारसंघ तयार होतो. बुलढाणा येथे जातीपातीचे राजकारण होते, तसेच उमेदवार कुठल्या भागातील आहे हेही पाहिले जाते. दोन हजार चौदाच्या आधी सलग दोन टर्म शिवसेनेचे विजयराज शिंदे हे बुलढाणा येथे आमदार राहिलेले आहेत. दोन हजार चौदा मध्ये हर्षवर्धन सपकाळ निवडून आले होते. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे उमेदवार होते. दोन हजार एकोणीस मध्ये हर्षवर्धन सपकाळ यांचा पराभव झाला, कारण त्यावेळेस शिवसेना भाजप युती, मोदी लाट आणि वंचित फॅक्टरचा सगळ्यात मोठा एकत्रित परिणाम झाला. त्यामुळे शिवसेनेचे संजय गायकवाड हे निवडून आले. संजय गायकवाड यांनी शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांची साथ दिली आहे. तसेच संजय गायकवाड यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत, त्यामुळे ते अनेक वेळा अडचणीतही आले आहेत. तसेच संजय गायकवाड यांनी केलेल्या बंडामुळे कट्टर असलेले शिवसेनेचे शिवसैनिक आज ठाकरे यांच्या बाजूने असल्यास लोकसभा निवडणूक निकालातून दिसून आलेले आहे. त्यामुळे सध्या तरी संजय गायकवाड यांचे आमदार होण्याचे स्वप्न जरा धोक्यात आहे असं म्हटलं तरी वावगे ठरणार आहे. तसेच शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांची युती असल्यामुळे भाजपमधून त्यांच्या आमदारकीला असणारा विरोध येत्या विधानसभेला अडचणीत ठरू शकतो. तर विजय शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून त्यांनी मशाल हाती घेतली तर मतदारसंघातील मतेही महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकतात. तर तर संजय गायकवाड यांचे व्हायरल झालेले मानहानीचे व्हिडिओ तसेच महायुतीतील पक्षांतर, मित्रपक्षांना दिलेले आव्हान आणि मराठा आरक्षणावरून निगेटिव्ह मध्ये जाणाऱ्या मतदान एकत्रित करून पाहिलं तर संजय गायकवाड यांना जिंकणं अवघड दिसत आहे. तर महाविकास आघाडीकडून जालिंदर बुधवंत हे शिवसेना ठाकरे गटासोबत एकनिष्ठ राहिले आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी भेटण्याची शक्यता जास्त आहे. तसेच डॉक्टर मधुसूदन सावळे ही इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. तसेच काँग्रेसकडून जयश्रीताई शेळके यांची इच्छा आमदारकीला लढण्याची आहे. त्यामुळे आता बुलढाणामध्ये नक्की ही जागा कोणाला सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडी यांचा तिढा कसा सोडवणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ तो म्हणजे मलकापूर मतदारसंघ. मलकापूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो एकवीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार मलकापूर मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा आणि मलकापूर या दोन तालुक्यांचा समावेश होतो. मलकापूर हा विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राजेश पंडितराव एकाडे हे मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून मलकापूरची ओळख आहे. मलकापूर हे भाजपचा बालेकिल्ला मानला जायचा, कारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत आमदार चैनसुख संचेती हे निवडणूक लढवत आले आहेत आणि ते जिंकतही आले आहेत. त्यांना हरवणं काँग्रेससाठी कठीण होते. काँग्रेसने येथील जागा जिंकण्यासाठी या अगोदरही भरपूर प्रयोग केले होते, परंतु काँग्रेसला फारसे इथे यश मिळाले नव्हते. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस स्वतःची जागा येथे निवडून आणण्यासाठी यशस्वी ठरले. दोन हजार एकोणीस ला भाजप लाट असताना देखील तसेच संचेती यांच्या प्रचारासाठी स्मृती इराणी, फडणवीस, अभिनेता गोविंदा असे मैदानात उतरले होते. परंतु मलकापूर येथील जनतेने दोन हजार एकोणीस मध्ये राजेश एकडे यांना निवडून दिले आणि पंचवीस वर्षात पहिल्यांदाच नांदूर येथील असणारे राजेश एकडे यांनी विधानसभेचे प्रतिनिधित्व करायला भेटले. त्यामुळे आता पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये भाजप आपला गड खेचण्यासाठी प्रयत्न करेल, परंतु काँग्रेसही आता इथून पुढे स्वतःचा बालेकिल्ला बचावण्यासाठी जास्त प्रयत्नशील राहील. दोन हजार चोवीस मध्ये राजेश एकडे यांना स्वतःचा विजय टिकून ठेवता येईल का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे चिखली. चिखली विधानसभा मतदारसंघ क्रमांक हा आहे तेवीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार चिखली मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील रायपूर, धाड, म्हसळा, बुद्रुक ही महसूल मंडळे आणि चिखली तालुक्यातील उंदरी, अमदापूर, एकलारा, चिखली, हटणी, कोलारा ही महसूल मंडळे आणि चिखली नगरपालिका यांचा समावेश होतो. चिखली हा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाच्या श्वेता महाले ह्या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे श्वेता विद्याधर महाले त्र्याण्णव हजार पाचशे पंधरा मते मिळून विजयी झाल्या. काँग्रेस पक्षाचे बोंद्रे राहुल सिद्धिविनायक यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. श्वेता महाले या सहा हजार आठशे दहा एवढ्या मताच्या फरकाने दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आल्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे बोंद्रे राहुल सिद्धिविनायक एकसष्ट हजार पाचशे एक्क्याऐंशी मते मिळून विजयी झाले.
दोन हजार एकोणीस पर्यंत चिखली हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून मानला जायचा, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसला चिखलीमध्ये सुरुंग लागला आणि दोन हजार एकोणीस मध्ये प्रथमच भाजपने चिखली येथे कमल फुलवले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या अंतर्गत बंडामुळे राहुल बोंद्रे हे सलग दोन टर्म येथे आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार एकोणीसलाही असेच वाटत होते की पुन्हा एकदा राहुल बोंद्रे हेच निवडून येतील, परंतु भाजपची लाट आणि तुपकरांनी बंदराच्या विरोधात आघाडी घेतल्यामुळे राहुल बोंद्रे यांचा पराभव झाला. दोन हजार चार नंतर प्रथमच भाजपला येथे यश आले. श्वेता महाले यांनी विविध प्रश्नावर आंदोलन केले आहे. तसेच वीज बिल माफी, ट्रान्सफॉर्मर आणि लोड शेडिंगमुळे त्रस्त असलेल्यांना न्याय देणं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे यामुळे त्यांनी सतत सरकारचे लक्ष वेधले. तसेच त्यांनी कोरोना काळात अकोला आणि बुलढाणा लॅब सुरू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. कोरोना काळात ग्रामीण भागातील गरोदर महिलांना त्यांनी डाळिंब, चिकू, केळी, पपई असे पाकिट घरपोच पुरवले. त्यामुळे श्वेता महाले या लोकप्रिय आमदार ठरल्या. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्येही श्वेता महाले यांचं पारडं जड दिसत आहे. तर महाविकास आघाडीकडून दोन हजार चोवीस मध्ये ही जागा पुन्हा एकदा आपल्याला बालेकिल्ला जिंकण्यासाठी चांगलेच प्रयत्न करताना दिसतील. दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या श्वेता महाले आणि काँग्रेसचे आमदार राहुल बोंद्रे यांच्यात लढत होताना दिसेल. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस स्वतःचा बालेकिल्ला जिंकणार की पुन्हा एकदा भाजप येथे बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. आता पाहूया चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे सिंदखेड राजा. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे चोवीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार सिंदखेड राजा मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा हे दोन तालुके, चिखली तालुक्यातील मेरा महसूल मंडळ आणि लोणार तालुक्यातील बीबी महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. सिंदखेड राजा हा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. स्वराज्यजननी राजमाता जिजाऊंची जन्मभूमी अशी सिंदखेडा राजांची ओळख आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे एक्क्याऐंशी हजार सातशे एक मतं मिळवून विजयी झाले होते. शिवसेना पक्षाचे डॉक्टर खेडकर शशिकांत नरसिंगराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे अवघ्या आठ हजार नऊशे अडतीस मतांच्या फरकाने जिंकून आले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे डॉक्टर खेडकर शशिकांत नरसिंगराव सहा हजार चारशे तेवीस मते मिळवून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर राजेंद्र शिंगणे यांनी अजितदादा पवार यांना साथ दिली. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अवघड गोष्ट झाली आहे ती म्हणजे माजी आमदार शशिकांत खेडकर यांची, कारण शिवसेना फुटीनंतर शशिकांत खेडकर यांनी शिवसेना शिंदे यांची साथ दिली, त्यामुळे ते महायुतीत आले. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अजितदादा पवार यांना साथ देत राजेंद्र शिंगणे हेही महायुतीत आले. त्यामुळे आता सिंदखेड राजा येथील जागा नक्की कोणाला सुटणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु तसे पाहिलं तर सर्वात जास्त चान्सेस हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना येथील जागा सुटेल असे वाटत आहे. त्यामुळे शशिकांत खेडकर यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. त्यामुळे शशिकांत खेडकर यांना असे वाटत आहे की आता राजेंद्र शिंगणे यांनी बंडखोरी करून पुन्हा एकदा महाविकास आघाडी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे जावे.
जेणेकरून शशिकांत खेडकर यांची वाट मोकळी होईल. कारण तसेही अजित पवार गट यांचे आमदार पुन्हा एकदा परतीच्या वाटेवर आहेत अशा भरपूर चर्चा आहेत. त्यामुळे पहिला नंबर हा राजेंद्र शिंगणे यांचा असावा असे शशिकांत खेडकर यांना वाटत आहे. त्यामुळे आता राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात प्रवेश करणार का हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच सिंदखेड राजाची जागा महायुतीमध्ये कोणाला मिळते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. आता पुढचा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे मेहकर. मेहकर विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे पंचवीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार मेहकर मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका आणि लोणार तालुक्यातील सुलतानपूर, टिटवी, लोणार ही महसूल मंडळे आणि लोणार नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. मेहकर हा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. शिवसेना पक्षाचे संजय भास्कर रायमुलकर हे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मेहकर विधानसभा मतदारसंघ अनेक वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या कित्येक वर्षापासून या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे संजय भास्कर रायमुलकर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अनंत सखाराम वानखेडे यांचा बासष्ट हजार दोनशे दोन मतांच्या फरकाने पराभव करून जागा जिंकली. दोन हजार एकोणीस मध्ये मेहकर मतदारसंघातील निवडणूक शिवसेना व काँग्रेस अशी दुरंगी होती. या लढतीमध्ये शिवसेनेच्या प्रतिष्ठेचा तर काँग्रेस अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. दुहेरी लढतीत रायमुलकर यांची आपला गड कायम ठेवलेला आहे. मेहकर मतदारसंघात संजय रायमुलकर यांनी एक लाख बारा हजार अडोतीस मतं मिळवली होती, तर काँग्रेसचे ॲडव्होकेट अनंत वानखेडे यांना एकोणपन्नास हजार आठशे छत्तीस मतांवर पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे संजय रायमुलकर यांनी ऐंशी हजार आठशे एकसष्ट मते घेऊन त्यावेळी काँग्रेसचे लक्ष्मणराव घुमरे यांचा पराभव केला होता. शिवसेना फुटीनंतर संजय रायमुलकर यांनी शिवसेना शिंदे गट यांना साथ दिली आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी ही जागा कोणाला सुटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यावर्षी शिवसेना शिंदे गट स्वतःचा बालेकिल्ला राखण्यात यशस्वी ठरतोय का हे पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढचा मतदारसंघ, तो म्हणजे जळगाव जामोद. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे सत्तावीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार जळगाव जामोद मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद ही दोन तालुके आहेत. शेगाव तालुक्यातील मानसगाव, शेगाव ही महसूल मंडळे आणि शेगाव नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. जळगाव जामोद हा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे संजय श्रीराम कुटे हे जळगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. जळगाव जामोद शहर हे सातपुड्याच्या कुशीत असल्याने त्याला सातपुडा नगरी म्हणूनही संबोधले जाते. सातपुड्यात भिंगारा हे थंड हवेचे निसर्गरम्य ठिकाण आहे. या मतदारसंघात सध्या भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे आहेत. दोन हजार चौदा मध्ये बीबीएम पक्षाच्या बाळासाहेब तायडे यांचा एकोणसाठ हजार एकशे त्र्याण्णव मतांनी पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाचे कुटे डॉक्टर संजय श्रीराम यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या डॉक्टर स्वाती संदीप वाकेकर यांचा पस्तीस हजार दोनशे एकतीस मतांनी पराभव करून जागा जिंकली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा लोकसभा जागेवरून शिवसेनेचे नरेंद्र दगडू खेडेकर यांचा एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी पराभव करून विजय मिळवला. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये असेच दिसत आहे की डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांचे पारडे जड राहणार आहे, कारण येथील मतदारांनी महायुतीला लोकसभेमध्ये विजय करून दिले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्येही पुन्हा एकदा महायुतीला मते मिळणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे खामगाव. खामगाव विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे सव्वीस. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार खामगाव मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका आणि शेवगाव तालुक्यातील जळम, पहुरजिरा, माटरगाव ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. खामगाव हा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे आकाश पांडुरंग पुंडकर पाटील हे खामगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. खामगाव हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेल्या भावनिक वक्तव्याच्या मतदारांनी प्रतिसाद देत काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला खामगाव विधानसभा मतदारसंघ भाजपचे अंकुश पुंडकर यांच्या स्वाधीन केला. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाचे आकाश पांडुरंग पुंडकर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या ज्ञानेश्वर पुरुषोत्तम गणेश यांचा सोळा हजार नऊशे अडुसष्ट मतांच्या फरकाने पराभव करून जागा जिंकली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा लोकसभा जागेवरून शिवसेनेचे नरेंद्र दगडू खेडकर यांचा एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मताने पराभव करून विजय मिळवला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता असे वाटत आहे की आकाश पांडुरंग पुंडकर यांचे पारडे जड राहणार आहे आणि ते पुन्हा एकदा तिसरी टर्म जिंकतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर सध्या अशी आहे बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ यांची स्थिती. तर मंडळी, येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.